पार्ट वनमध्ये पाहिलं तुम्ही, काका सिंगल फोटो काढत होते, पण तेवढ्यात काकींनी मॅरिड असल्याची जाणीव करून दिली. आता स्टार्ट करूया पार्ट टू. त्यानंतर आम्ही खाऊ घेतलेला फिनिश केला. तेवढ्यात आम्हाला कृष्णा नदी पाहायला मिळाली.
जरा कोल्ड्रिंक पण घेऊन ये ना आणि अं, काहीतरी स्नॅक्स घेऊन ये ना आपण दोघी जणी खायला.
एसटीत बसले तेव्हा अं, पाऊस पडत होता.
होय, छत्री घेऊन आलास का मग?
नाही.
अगं बाई.
रोडवरूनच रामलिंग बेट इतकं सुंदर दिसत होतं. आम्ही पोहोचल्यानंतर गाडी पार्क केली आणि जायला निघालो. माझ्या केसांना इग्नोर करा, कारण तिथे वारं खूप सुटलं होतं. कृष्णा नदीच्या पात्रात वसलेलं हे सुंदर असं बेट आहे. इथे भगवान शंकराचे मंदिर आणि रामाचे स्थान आहे. यामुळेच याला रामलिंग बेट असं म्हटलं जातं. इथून जात असताना ना खूप भीती वाटत होती, कारण इथे दोन्ही पण बाजूला पाणी आहे. यामुळेच ती खूप घाबरली होती आणि तिने कसं पकडले ते बघा. त्यानंतर ना सर्वांनी फोटो वगैरे क्लिक केलं आणि मी रील शूट केले, ते तुम्ही इन्स्टावर पाहिलीच असेल.
चार दिवसांची जिंदगी रे.
या मान्सूनमध्ये मी आले फिरायला. आता तुम्ही कधी फिरायला जाताय?